नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Vishal Gawade, इतिहास विभाग प्रमुख, गिरिस्थान कला वाणिज्य महाविद्यालय महाबळेश्वर, जिल्हा सातारा. या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला इतिहास पेपर क्रमांक 1 हा अभ्यासायचा आहे. आपल्या पेपरचं नाव आहे मराठा सत्तेचा उदय. या मराठा सत्तेच्या उदय या पेपरचा आपल्याला जो काही अभ्यासक्रम आहे या सेमिस्टरमध्ये, तो अभ्यासक्रम आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. प्रामुख्याने याच्यामध्ये 4 टॉपिक आहेत. याच्यातला पहिला टॉपिक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे सन 1664 पर्यंतचे कार्य. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज सर्व ज्ञात आहेत. आपल्याला त्यांचे विचार, त्यांचा पराक्रम हा तर सर्वश्रुत असाच आहे. आता आपल्याला सर्व घडामोडी किंवा सर्व इतिहास न पाहता इतिहासातील त्यांच्या काही महत्त्वपूर्ण घडामोडी आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. आता याच्यानंतर याच्यातमध्ये पहिला टॉपिक आहे जे 1664 पर्यंतचे कार्य. याच्यामध्ये मराठा सत्तेच्या उदयाची कारणे फक्त आपण पाहणार आहोत. आता मराठा सत्तेच्या उदयाची कारणे म्हणजे मराठा सत्ता म्हणजे हा मराठा हा शब्द हा भाषेशी संबंधित आहे, त्या प्रदेशाशी संबंधित आहे. मराठा जे महाराष्ट्रातील प्रजा, महाराष्ट्रातील लोक या अनुषंगाने हा घेतलेला आहे. सत्ता म्हणजे एक सत्ता स्थापन केलेली होती. मराठा सत्ता म्हणजे मराठी सत्ता स्थापन झाली होती. ती 17व्या शतकामध्ये जी सत्ता स्थापन झाली मोगल सत्तेला शह देण्यासाठी किंवा जे दक्षिणेकडचे जे छोटे छोटे राज्य होते किंवा ज्या सत्ता होत्या यांना शह देत देत मराठी सत्ता उदयास आली किंवा मराठी सत्तेची स्थापना झाली. मग ही कारणे, याची कारणे काय आहेत, मराठी सत्ता कशी उदयास आली, त्याचा आढावा आपण याच्यामध्ये घेणार आहोत. मग ही कारणे राजकीय असतील, सामाजिक असतील, भौगोलिक असतील, आर्थिक असतील, या सर्व कारणांचा आढावा आपण याच्यामध्ये घेणार आहोत सविस्तरपणे. याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो पुढचा की अफजल खान वध व पन्हाळ्याचा वेढा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्व महत्त्वपूर्ण आणि रोमांचकारी घटना जर कोणती असेल आणि कुठून सुरुवात झाली असेल तर ती अफजल खान वधापासून सुरू झाली होती. 10 नोव्हेंबर 1659 पासून जो अफजल खानाचा वध केला आणि तिथून ज्या पुढच्या मोठमोठ्या लढाया शिवाजी महाराजांनी हस्तगत केल्या किंवा पादाक्रांत करून पुढे गेले, ही खरी सुरुवात अफजल खान वधापासून झालेली दिसून येते. म्हणून अफजल खान वध हा शिवाजी महाराजांच्या इतिहासातला खूप महत्त्वपूर्ण पाठ समजला जातो. त्याच्यानंतर पन्हाळा वेढा, पन्हाळ्याच्या वेढ्यातून म्हणजे 1660ला जो पन्हाळ्याचा वेढा फोडला शिवाजी महाराजांनी त्याचाही रोचक वृत्तांत आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा घटक आहे शाहिस्तेखानावरील मोहीम व सुरतेची लूट.
या शाहिस्तेखानावरील मोहीम म्हणजे शाहिस्तेखानाची जी काही महाराष्ट्रामध्ये आलेली मोहीम होती जी दिल्लीवरून, त्या मोहिमेवरती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं शाहिस्तेखानावरती छापा टाकून ती मोहीम फस्त करून टाकली, ती 1663मध्ये केलेली दिसून येते. आणि सुरतेची लूट, जे गुजरातमधील सुरत नावाचा एक प्रदेश आहे किंवा एक भाग आहे, ज्या त्यावेळेची गुजरातची राजधानी म्हणून तिला खूप लौकिक होता, श्रीमंतांचं शहर म्हणून त्याचा एक लौकिक होता. ते शहर लुटून शिवाजी महाराजांनी काय केलेलं होतं, मोठं असं आव्हान बादशाहपुढं दिलेलं दिसून येतं. अशा पद्धतीनं आपल्याला पहिल्या टॉपिकमध्ये हे तीन मुद्दे आहेत त्याचा आढावा आपण सविस्तरपणे पाहणारच आहोत. आता याच्यानंतर आपला दुसरा टॉपिक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे सन 1680 पर्यंतचे कार्य. शिवाजी महाराजांनी याच्यानंतरही काय कार्य केलेलं होतं त्याचा काही त्याच्यातल्या महत्त्वपूर्ण घडामोडींचा आपण अभ्यास करणार आहोत. एक आहे पुरंदर तह व आग्रा भेट. आता पुरंदर तह म्हणजे जे काय पुणे जिल्ह्यातील पुरंदर हे ठिकाण आहे, पुरंदर येथील किल्ला आहे, त्या किल्ल्यावरती कशा पद्धतीने हल्ला झाला होता आणि शिवाजी महाराजांनी तो हल्ला कसा यशस्वीपणे त्याला तोंड दिलेलं होतं ते 1665 मधील जे काही घडामोडी आहेत त्याही पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराज आग्र्याला बादशाच्या भेटीसाठी गेलेले होते 1666 आणि आग्र्याच्या भेटीनंतर त्यांची झालेली कैद आणि कैदेनंतर त्यांनी कशा पद्धतीने अतिशय चपळपणे कशी स्वतःची सुटका करून घेतली याचा रोचक वृत्तांत आपण नक्कीच या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे राज्याभिषेक सोहळा. आपल्याला सर्वांना माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी 6 जून 1674 साली स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि छत्रपती हे बिरुद धारण करून स्वतः परकीय सत्ता असतील किंवा इतर सगळ्यांना शह दिला आणि ग्वाही दिली की एक महाराष्ट्रामध्ये मराठ्यांचा, महाराष्ट्राचा स्वकीयांचं स्वतःचं राज्य स्थापन करून एक राजा निर्माण झालेला आहे. आणि ही राज्याभिषेकाची घटना म्हणजे खूप महत्त्वपूर्ण घटना आहे, याचाही आढावा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला पुढं आहे की शिवाजी महाराजांनी जी कर्नाटक मोहीम हाती घेतलेली होती 1677 म्हणजे दक्षिणेकडच्या प्रदेशाकडे सुद्धा शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने लक्ष दिलं आणि तिथून काय हस्तगत केलं याचा इत्यंभूत आढावा आपण पुढे घेणार आहोत. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांच्या ज्या काही महत्त्वपूर्ण घटना आहेत त्याचा आढावा आपण याच्यामध्ये घेणार आहोत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या जन्मापासून त्यांच्या मृत्यूपर्यंत 1680 पर्यंत शिवाजी महाराजांनी कोणकोणत्या लढाया ज्या महत्त्वपूर्ण होत्या त्या कशा पद्धतीनं त्याला तोंड दिलं आणि सामोरे जाऊन त्याला मराठा सत्तेच्या म्हणजे उदय करून एक विकासाकडे वाटचाल केली होती याचा आढावा आपल्याला या दोन टॉपिकमध्ये पाहायचा आहे. आता याच्यानंतर आपल्याला पुढचा तिसरा घटक आहे मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि मृत्यूनंतर अगदी मोगल बादशाह औरंगजेब हा स्वतः दक्षिणेकडे चालून आला मराठी सत्ता संपवण्यासाठी आणि मराठी सत्ता संपवण्यासाठी त्याने जो महाराष्ट्रामध्ये आगमन केलं आणि त्या आगमनापासून त्याच्या मृत्यूपर्यंतचा जो काही इतिहास आहे किंवा जी काही घडामोडी आहेत त्यालाच मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध असं संबोधलं जातं. 1681 पासून ते 1707 पर्यंत याला शिवाजी महाराजांनंतर इतर राजांनी ज्या काय आपले जे महत्त्वपूर्ण राजे आहेत त्यांनी जे तोंड दिलं त्याचा आढावा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये सर्वप्रथम छत्रपती संभाजी महाराजांनी कशा पद्धतीने तोंड दिलं 1681 ते 89 या कालखंडामध्ये संभाजी महाराजांनी जे औरंगजेब बादशाला प्रत्यक्ष लढाई करून 9 वर्ष संघर्षात अगदी गुंतवून ठेवून कसं संघर्ष केला याचाही रोचक वृत्तांत आपण पाहणार आहोत. आणि याच्यानंतर पुढचं छत्रपती राजाराम महाराज 1689 ते 1700 या कालखंडामध्ये राजाराम महाराजांनी सुद्धा ही मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धाची धुरा कशी यशस्वीपणे पेलली याचा आढावा आपण पाहणार आहोत. याच्यानंतर त्यांच्या धर्मपत्नी महाराणी ताराबाई असतील, ताराबाईंनी सुद्धा कशा पद्धतीनं एक महिला असून सुद्धा 7 वर्ष त्याच्यानंतर पुढं एक औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत यशस्वीपणे झुंज दिली. या झुंजीचा इतिहास किंवा अभ्यास आपण ह्या मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये करणार आहोत. म्हणजेच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई या 4 महत्त्वपूर्ण व्यक्तींचा आढावा आपल्याला ह्या मराठा सत्तेच्या उदय या पेपरमध्ये घ्यावयाचा आहे. त्याचा अभ्यास आपल्याला निश्चितचपणे सविस्तरपणे करावयाचा आहे. अशा पद्धतीने आपले हे 3 टॉपिक आहेत. आणि जो पुढचा चौथा टॉपिक आहे की हा इतिहास समजून घेण्यासाठी जी काही साधने असतात ती साधने खूप महत्त्वपूर्ण असतात. अशाच या साधनांचा आढावासुद्धा आपल्याला याच्यामधून घ्यावायचा असतो. मग फार साधने नाहीत, खूप प्रचंड स्वरूपामध्ये साधने आहेत, परंतु आपल्याला ठराविक भाषेमधील काही महत्त्वपूर्ण साधनं पाहायचे आहेत. मग याच्यामध्ये सर्वात प्रथम असेल संस्कृत भाषेतील साधने. त्या कालखंडामध्ये संस्कृत भाषेमध्ये खूप प्रचंड प्रमाणामध्ये साधने उपलब्ध होती, परंतु आपल्याला त्याच्यामध्ये शिवभारत व आज्ञापत्र या दोनच ग्रंथांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे की या दोन ग्रंथांमध्ये मराठ्यांच्या संघर्षाचा किंवा या 4 राजांचा कशा पद्धतीनं वृत्तांत कथित केलेला आहे, लिहून ठेवलेला आहे आणि त्याचा अभ्यास मराठ्यांच्या इतिहासासाठी कसा उपयुक्त आहे ह्याचा आढावा आपल्याला त्याच्यातून घ्यावयाचा आहे. दुसरं आहे पर्शियन भाषेतील साधने. या पर्शियन भाषेतील साधनांमध्ये तारीखे दिलकुशा व मुंतखब उल लुबाब हे जे दोन ग्रंथ आहेत, या ग्रंथामध्ये मराठा सत्तेची वर्णनं किंवा महाराष्ट्रातील जनतेची, छत्रपती शिवाजी महाराजांची किंवा संभाजी महाराजांची काय वर्णनं करून ठेवलेली आहेत, त्याच्यातून सुद्धा आपल्याला जे परकीय भाषेतून सुद्धा आपल्याला आपला इतिहास समजण्यास मदत होती, याचा आढावा आपण निश्चितच घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये काय काय घटनाक्रम आहेत, त्याचे गुण दोष, साधनांची पडताळणी कशी करून घ्यावयाची याचा आढावा आपण निश्चितच याच्यामध्ये पाहणार आहोत. आता परकीय भाषेतील साधने, जसं की मराठा सत्तेचा परकीय लोकांशी किंवा परकीय सत्ताधीशांशी सुद्धा खूप संघर्ष किंवा संबंध आलेला होता. हाच संघर्ष आणि संबंध समजून घेण्यासाठी आपल्याला इंग्लिश व पोर्तुगीज हे दोन भाषेतील साधनांचा सुद्धा आढावा घ्यायचा आहे की त्या कालखंडामध्ये आपल्या जे महाराजांच्या दरबारी जे काही इंग्लिश आणि पोर्तुगीज दरबारी आलेले होते त्यांचा व्यापार महाराष्ट्राशी काय होत असेल, त्या व्यापाऱ्यांची किंवा त्या राज्यकर्त्यांची वर्णनं मराठी सत्तेच्या संदर्भातली किंवा महाराष्ट्रातील सत्तेच्या संदर्भातली काय वर्णनं केलेली आहेत, म्हणजे त्याचा पडताळा करून पाहणं खूप महत्त्वपूर्ण असतं आणि मग आपल्याला खऱ्या इतिहासाकडे वाटचाल करायसाठी ही साधनं खूप महत्त्वपूर्ण ठरत असतात. अशा पद्धतीनं आपल्याला चार टॉपिक पाहायचे आहेत. शिवाजी महाराजांचे काही जे काही घडामोडी आहेत, तिसरा जो आहे तो मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध आणि चौथा आहे मराठा इतिहासाची साधने. अशा पद्धतीनं आपल्याला हा म्हणजे महत्त्वपूर्ण जो काय आढावा आहे सिलेबसचा मराठा सत्तेचा उदय हा पाहणार आहोत. तर याच्यासाठी फार संदर्भ ग्रंथ आहेत. त्याच्यासाठी सर्वात प्रथम मराठा सत्तेचा उदय हा जयसिंगराव पवार यांचं पुस्तकसुद्धा आपल्याला फार महत्त्वपूर्ण ठरेल. नंतर प्राध्यापक ND. Patil, DS Thorat, प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ पवार हे सुद्धा ग्रंथ आपल्याला खूप महत्त्वपूर्ण ठरतील. शिवपुत्र संभाजी जे कमल गोखले लिखित पुस्तक असेल, सदाशिव शिवदेन लिखित ज्वल ज्वलनतेस संभाजी राजा हे सुद्धा पुस्तक किंवा त्रेना आत्रेंचं गावगाडा, अ. रा. कुलकर्णींचं शिवकालीन महाराष्ट्र, वसंत कानेटकरांचं शिवशाहीचा शोध, सोमनाथ रोडेंचं मराठ्यांचा इतिहास अशी भरपूर पुस्तकं आपल्याला याच्या संदर्भात लेक्चरच्या संदर्भात पाहावयाचे आहेत. याचा निश्चितचपणे आपण काय करूया, सविस्तर अभ्यास आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर हे आपलं पहिलंच अभ्यासक्रमाची ओळख म्हणून एक लेक्चर आपण त्याच्यासाठी घेतलेलं होतं, ते निश्चितच आपल्याला समजले असेल किंवा जर काही समजलं नसेल तर निश्चितच मला आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा पर्सनली फोन करून सुद्धा आपण विचारू शकता काय अडचण असतील तर निश्चितच आपण त्याचं मार्गदर्शन किंवा त्याचा जे काय सोल्युशन असेल ते आपण देऊया. आणि मी इथं थांबतो. पहिलं लेक्चर आपलं फर्स्ट इयरचं अभ्यासक्रमाची ओळख हे आपणास समजलं असेल निश्चितच मी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद.